हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि माझ्या दिवसाची सुरुवात होते कोमट पाण्याने. तर इथं गरम पाणी करून घेतलेलं आहे, आता मी ते घेणार आहे. आणि गरम पाणी पिल्यानंतर आता सगळ्यात अगोदर मी बेड आवरायला घेते, कारण सकाळी उठल्या उठल्याबरोबर ते अंथरूण वगैरे तसंच असलं ना की आपल्याला पण छान वाटत नाही. म्हणून मी सगळ्यात अगोदर उठल्यानंतर कोमट पाणी पिऊन घेते आणि त्याच्यानंतर आपलं बेड आवरायला घेते. म्हणजे पाणी पिल्यानंतर थोडासा वेळ जातो, पंधरा ते वीस मिनटं बाहेर फिरून येते. बाहेर फिरून जर एखाद्या दिवशी नाही गेले तर घरामध्ये आता योगा वगैरे करायचा आता मी रुटीन ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आता सकाळची सुरुवात छान होत आहे. आणि तिथून आल्यानंतर मग आपलं दारातलं झाडून वगैरे काढणं. आणि सध्या दारामध्ये सडा किंवा रांगोळी काहीही करत नाही आहे, कारण पाहू शकता इथे की कशा प्रकारे सगळे हे पाडलेलं आहे आणि सगळीकडे काम सुरू असल्यामुळे बाहेर रांगोळी वगैरे काढण्यामध्ये काही नाही, सगळं धूळ आणि सगळं काही पडत आहे ते माती वगैरे, त्याच्यामुळे रांगोळी काढत नाही. नाहीतर रांगोळी पुसून रांगोळी वगैरे काढते तेव्हाच मला पण छान वाटतं, पण सध्या नाही आहे. मग आता बाहेरचं झाडून झालेलं आहे, आता आतलं झाडून काढून घेत आहे. आणि अभय आणखीन उठलेला नाही आहे, तो रात्री खूप उशिरा झोपतो. तसं तर सगळ्यांना झोपायला उशीर होतो आणि सकाळी तरी पण मी आता उठत आहे. आणि अभयचं सध्या कॉलेज रेग्युलर नाही आहे, पण क्लासेस कधी कधी असतात, त्याच्यामुळे तो रात्री जागतो आणि सकाळी बराच वेळ झोपतो. मग त्यांना झोपलेला आहे तोपर्यंतच मी आम्ही उठल्यानंतर मिस्टर फिरायला गेलेले आहेत आणि मी आले आहे, त्याच्यामुळे मी झाडून काढून घेत आहे. आणि झाडून वगैरे काढल्याच्या नंतर मी ब्रश वगैरे करून घेते. आणि ब्रश झाल्यानंतर आता चहा प्यायची इच्छा झालेली आहे, कारण आता उठून बराच वेळ झालेला आहे, पाणी पण पिलेलं आहे, त्याच्यामुळे अगोदर किचन पण झाडून घेतलं, कारण तसंच पारशावरती चहा वगैरे करत नाही. मग सगळ्यात अगोदर किचनमधलं पण झाडून काढून घेतलं. आणि आम्ही राहतो ते गव्हर्मेंट क्वार्टर आहे, ते वन बी एच के आहे, किचन, हॉल आणि बेडरूम अशा प्रकारचं आहे. आणि मुंबईमध्ये एवढ्या वन बी एच केच्यामध्ये राहायला मिळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, कारण खूप छोट्या छोट्या जागेमध्ये लोकं ॲडजस्ट करतात आणि आम्हाला छान पण वाटतं. तर आता इथं झाडून वगैरे झालेलं आहे आणि आता चहा करायचा आहे. तर सगळ्यात अगोदर थोडासा गॅस पुसून घेते, कारण आमच्या वरती जे आहे ना ते थोडंफार त्या छताचं पांढरं पडलेलं असतं, जे की पावसाळ्यामध्ये भिजून नंतर कोरडं झाल्यानंतर वरून कलर असा पडतो. मग अगोदर ते सगळं पुसून वगैरे घेतलं आणि आता चला चहा बनवत आहे. दूध आणलेलं आहे मिस्टरांनी येते वेळेसच, त्याच्यामुळे ताज्या ताज्या दुधाचा मस्त असा चहा करणार आहे, अद्रक विलायती वगैरे टाकून. खरं जर पाहायला गेलं ना तर सकाळी सकाळी चहा पिल्याला आरोग्याला चांगला नसतो म्हणतात, पण आपल्याला जास्त करून तर सकाळी चहा प्यायची सवय असते. चहा पिल्याशिवाय दिवसाची सुरुवात पण होत नाही आणि कामाची पण सुरुवात होत नाही, त्याच्यामुळे चहा सोडणं हे अशक्य आहे मला तर वाटतं. तर असं कोणाकोणाला आणखीन वाटतं, चला या तुम्ही पण चहा प्यायला मस्त असा थंडीचा सकाळी सकाळी. आणि चला आम्ही दोघंजण चहा घेत आहोत. आणि इथं थोड्या वेळानंतर मी अभयचं पण केलेलं आहे मस्त अशी चहा, दूध आहे आमच्या चहाच्या पत्तीमध्येच केलेलं.
आणि खारी. तर हा एकटाच आहे सध्या लाडोबा आणि मला म्हणत होता नको माझा व्हिडिओ घेऊ, माझा उठल्या उठल्याबरोबर चेहरा नाही चांगला दिसत असं म्हणत होता, पण मी थोडासा घेतलेला आहे. आणि आता सध्या हा एकटाच लाडोबा आहे, मस्त अशी त्याची मज्जा आहे. आणि त्याच्यानंतर मी आज नाश्त्याला बनवलेला आहे उपमा. तर उपीट, उपमा असं आपण म्हणतो. तर या तुम्हाला पण उपमाची रेसिपी पाहायची असेल तर उपमा मी कशा प्रकारे केलेला आहे याची रेसिपी पाहायची असेल तर मला कमेंट करा, मी नक्की सांगेल. आणि असा छान हेल्दी टेस्टी असा उपमाचा नाश्ता केल्यानंतर माझी आता देवपूजेची वेळ झालेली आहे. तर आता इथं मी छान अशी देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे. तर देवपाट असं वरती असल्यामुळं ट्रायपॉड ठेवायला खूप अवघड होतं आणि एका दिवशी मी केलेला होता पहा देवपूजा करते वेळेसचा व्हिडिओ. तर त्या दिवशी मी असं किचन ओट्याच्या वरती ट्रायपॉड ठेवलेला होता आणि असं खूप वेळ लागतं ॲडजस्ट करायला, त्याच्यामुळे म्हटलं आज आपण केल्यानंतरच व्हिडिओ घेऊया.
हॅलो नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. छान अशी सकाळची सुरुवात झालेली आहे, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग.
करते.
तर मी आज सकाळचं थोडंफार रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे.
डेली डेली व्हिडिओ टाकायचा मी प्रयत्न करत आहे आणि करत राहणार. तर कांदे, टमाटे, बटाटो आणि हे चिल्याची भाजी आणलेली आहे. तर पाहू शकता ही चिल्याची भाजी गावाकडे आपल्याला सहज मिळते, पण मुंबईमध्येच पटकन मिळत नाही. तर चला आता मी हे कांदे टमाटे व्यवस्थित ठेवून देते, कोथिंबीर निवडते आणि ही जी भाजी आणलेली आहे ना ती पण मला निवडायची आहे आणि याचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट मिळेलच. नाश्ता वगैरे झाल्यानंतर मला दुपारी स्वयंपाक करायचा आहे. तर आपलं कसं असतं ना, दिवसेंदिवस मुलं जशी लहान आहेत मोठी होत जातात किंवा आणखीन मोठी होत जातात त्याप्रमाणे आपलं रुटीन किंवा आपलं जे काय सवयी आहेत त्या बदलत जातात, त्यांच्या सोयीनुसार, त्यांच्या आवडीनुसार किंवा त्यांना जेव्हा गरज आहे तेव्हा त्यानुसार आपलं रुटीन ठरत जातं. असंच होत आहे. मला अगोदर सकाळी सकाळी नाश्ता डब्बा करायची सवय होती आणि आता प्रिया नाही आहे आणि अभयचं पण कॉलेज कधी कधी असतं कधी नसतं, त्याच्यामुळे त्याला निवांत असतं. त्याच्यामुळे मला सकाळी अशी फारशी अशी घाई नसती, निवांत वेळ असतो. तर ताजं ताजं खाल्लेलं केव्हाही चांगलं असतं आरोग्याला, त्याच्यामुळे मी निवांत स्वयंपाक करते. तर तुम्हाला हा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.